निश्चितपणे देशाचं भविष्य घडवणारे हे कॅडेट्स आहेत. गेल्या वर्षी सोळा कॅडेट्स कॉलेजचे एका वेळी आर्मीमध्ये भरती झाले. तीन विद्यार्थी पोलीसमध्ये आणि आठ विद्यार्थी होमगार्डमध्ये भरती झाले आहेत एनसीसीचे. कॉम्बिनेशन परेड, मुलींनाही मोठं स्थान आहे. चायना सलूट, बाया सलूट, ध्वजाला युनिटी आणि डिसिप्लिन हे एनसीसीचं ब्रीदवाक्य आहे. देशामध्ये अठरा लाख एनसीसी आहे मित्र हो. आज देशामध्ये आर्मी जवळपास चौदा लाख आहे आणि त्याच्याही पेक्षा एनसीसी जास्त आहे. सेकंड आर्मी म्हणून एनसीसी कडे पाहिलं जातं. डीजी एनसीसी देशभरामध्ये असणारी डायरेक्टर आपलं मुंबई डायरेक्टर आहे. कोल्हापूर हे आपलं हेडक्वार्टर आणि सांगली बटालियनच्या अंडर हे आटपाडी महाविद्यालय आणि भवानी कॉलेज दिघंचीमध्ये एनसीसी सुरू आहे. गोरगरिबांच्या घरातील मुलांना निश्चित भाकरी या एनसीसी मधून मिळत असते. N C C C certificate pass झाल्यानंतर मुलांना वीस गुण मिळतात. आत्ताच आर्मीच्या झालेल्या परीक्षेमध्ये आपले बारा कॅडेट्स आर्मीच्या परीक्षेमध्ये पास झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांची लेखी लेखी परीक्षा पास झालेली आहेत. मेडिकल आणि त्यांचं फिजिकल बाकी आहे. निश्चितपणे यावर्षी दहा तरी कॅडेट्स आमचे आर्मीमध्ये भरती होतील याची निश्चितपणे मला खात्री आहे. पोलीसमध्ये चांगल्या मुली आपल्या भरती होतील. नुसत्या सुकवर या ठिकाणी हे संचलन सुरू आहे, कवायत सुरू आहे, त्यांचं कॉम्बिनेशन, कवायतीमधील व्हेरिएशन. आता या ठिकाणी दोन मान्यवरांना माहीत आहे, म्हणजे आपल्या तहसीलदार मॅडम ह्याही N C C C certificate उत्तीर्ण आहेत आणि आपले नायब तहसीलदार सन्माननीय दादासाहेब पुकळे हे सुद्धा सी सर्टिफिकेट उत्तीर्ण आहेत. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत आणि चांगले पायलट होते साहेब. त्यामुळं यांना माहीत आहे की या एन सी सीचं निश्चितपणे संचलनातील महत्त्व, एकाग्रता, शिस्त.
गेल्या वर्षी आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रजासत्ताक दिनाच्या परेडला, आर डी सी परेडला सिलेक्ट झालेला होता. त्यानंतर तो लगेच भरती झाला आणि भरती झाल्यानंतर मध्य प्रदेशमधून जे सातशे अग्निवीरांचे तुकडी बाहेर पडली, त्या तुकडीचं लीडर आपल्या महाविद्यालयातील माजी विद्यार्थी अविनाश भोसले गोमेवाडीचा विद्यार्थ्यानं नेतृत्व केलं होतं. त्याचबरोबर तो आर्मीमधून पुन्हा आर डी सीला गेल्या वर्षी दिल्लीमध्ये राजपथावर चाललेला होता. तिथंही सहा राज्यांचा प्रमुख म्हणून आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी त्या ड्रिलमध्ये होता. सहा राज्यांचा प्रमुख आपला अविनाश भोसले आणि आता तो सियाचीन या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचा भाऊ गौरव भोसले डाव्या बाजूला आपण जो पायलट पाहताय समोर, हा सुद्धा सांगलीमध्ये आता सहाशे विद्यार्थ्यांचा कॅम्प झाला, त्यामध्ये सहाशे विद्यार्थ्यांमध्ये ड्रिलमध्ये प्रथम आलेला आहे. गौरव भोसले गोमेवाडीचा त्याचा भाऊ आहे, त्याची जबरदस्त परेड आहे, स्टम्पिंग मार्च आणि इतर सगळ्या गोष्टी परेड मधल्या. आपल्या इथं उपस्थित असलेली सानिका गायकवाड एक कॅडेट्स आमची आर्मी डे परेडला दीड महिन्यांचं ट्रेनिंग पूर्ण करून आलेली आहे. तिचं या ठिकाणी निवड झाली होती सांगली जिल्ह्यातून दोन मुलींची, त्यामध्ये आपल्या महाविद्यालयाची मुलगी होती. नुकत्याच सांगली या ठिकाणी जो एन सी सी कॅम्प झाला सहाशे विद्यार्थ्यांचा, त्या ठिकाणी एकूण वेगवेगळ्या खेळांमध्ये आणि प्रकारांमध्ये एकशे वीस मेडल होती. त्या एकशे वीस मेडलमधले आपल्या विद्यार्थ्यांनी त्रेचाळीस मेडल आपल्या कॉलेजने, एकट्या अख्ख्या कॉलेजनं त्रेचाळीस मेडल आणलेली होती. हा सुद्धा एक वेगळा गौरव आहे. आणि ड्रिल असेल, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये भाग असेल, नेमबाजीमध्ये पहिले तीन आपले होते, ड्रिलमध्ये अख्ख्या सहाशेमध्ये आपले तीन होते. तर ही जी शिस्त आहे ती निश्चितपणे आटपाडीकरांसाठी, माणदेशवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपल्या समोर आम्हाला ही कवायत करायला मिळते, हे आमच्यासाठी खूपच आनंदाची बाब आहे. थोडासा वेळ आमच्यासाठी आपण देता. ह्या मुलांचं कष्ट गेल्या एक महिन्यापासून हे सगळे कॅडेट्स कष्ट घेत आहेत, घाम गाळत आहेत आणि आपल्याच गोरगरिबांच्या घरातील ही मुलं आहेत. ज्ञानाचे धडे घेत घेत शिस्तीच्या माध्यमातून आपलं आयुष्य घडवणारी ही सगळी मुलं आहेत मित्रांनो. आणि म्हणून आपण सर्वजण या देखणे अशा सोहळ्यासाठी उपस्थित आहात.
धन्यवाद. आता पुढची मंडळी पुढे येऊ शकता. इथं पारितोषिक वितरण थोडा सोहळा आहे. त्याचबरोबर वीर माता वीर पत्नी यांचाही सत्कार या ठिकाणी होणार आहे. ट्रूप एका बाजूला घ्या आणि बाकीच्या मंडळींना उभं राहू द्या पुढं. या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते वीरमाता वीरपत्नी यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. त्याची तयारी आपल्या प्रशासकीय कार्यालयाच्या वतीनं झालेली आहे. सुरुवातीला श्रीमती फुलाबाई सुरेश चव्हाण वीरपत्नी राहणार आटपाडी यांचा सन्मान सन्माननीय तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर नायब तहसीलदार, पदाधिकारी आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांना गौरवण्यात येते. स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना यथोचित सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या देशासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे, प्राणार्पण दिलेलं आहे. त्यानंतर श्रीमती सखुबाई भगवान हनुमाने वीरमाता राहणार आटपाडी, श्रीमती विद्या ज्ञानेश्वर पाटील वीरपत्नी राहणार शेटफळे, श्रीमती सिंधुताई सर्जेराव लोंढे वीरपत्नी राहणार नेलकरंजी आणि श्रीमती नीता अशोक सातपोते वीरपत्नी राहणार आटपाडी राजेवाडी यांचा या ठिकाणी गुलाबपुष्प श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान होतो आहे. आता जी नावं पुकारलेली आहेत उपस्थित असतील तर कृपया आपण पुढे जायचं आहे.
मग
एकच आहे.
हम्म. आज आणा दुपारी.
या ठिकाणी माजी सैनिकांचा सन्मान होतो आहे. खरं तर मित्र हो, आपण घरामध्ये सुरक्षित असतो, आपल्या नगरा नगरीमध्ये आपल्या परिसरामध्ये आपण सुरक्षित असतो, पण खऱ्या अर्थानं देशाच्या सीमेवर लढणारे जे जवान आहेत, मेजर जरे साहेब या ठिकाणी यांना सन्मानित करण्यात येत आहे, ज्यांनी आयुष्यामध्ये आपल्या देशासाठी संरक्षणाच्या क्षेत्रामध्ये सेवा केली, त्यांना बळ देण्याचं काम या ठिकाणी प्रशासकीय कार्यालयाच्या वतीनं होत आहे.
आता कितवीला आहे?
आठवीला.
हो, मग कुठं तिकडं आजोळा होता काय?
धन्यवाद.
हा, आजोळा मामाच्या गावात.
कुठं? फलटण.
उपस्थित वीरपत्नी
फलटण.
बारामतीला, बारामती.
वीरमाता आणि माजी सैनिकांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे.
मग त्या परकाळे सरांकडे होता?
हा,
परकाळ्यांकडे होता का कोणाकडे होता?
म्हणजे
शिकवाय शिकाय कोणाकडे होता?
शिकाय म्हणजे मामाच शिक्षक आहेत ना, तबला वादक.
हां, काय नाव?
प्र प्रसाद केदारे.
हां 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 हां.
युट्यूबला टाकलं तर ते येत.
श्री सोमनाथ राठोड उत्कृष्ट कर्मचारी म्हणून त्यांना गौरवण्यात येत आहे. सन्मान्य आपले तहसीलदार, त्याचबरोबर नायब तहसीलदार, उपस्थित सर्व मान्यवर. या ठिकाणी मान्यवरांच्या सोबत एक एन सी सी कॅडेटचा फोटो घेतला जाईल. कृपया आपण थांबायचा आहे. सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत अतिशय उत्कृष्ट ड्रिल या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्यापुढे सादर केली. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांच्यासोबत एक फोटो घेतला जाईल. मुलांच्या करिअरमध्ये निश्चितपणे प्रेरणा देणारी ही गोष्ट असते. त्याचबरोबर निकिता पिसाळ मॅडम यांना या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. निकिता पिसाळ मॅडम यांना या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार मॅडम आपल्या गौरवत आहेत. सहाय्यक कृषी अधिकारी या पदावर मॅडम कार्यरत आहेत. आणि निश्चितपणे मित्र हो, हे सर्व अधिकारी आपल्या या देशाची सेवा त्या पदावर सर्वसामान्य लोकांशी कामं करून करत असतात. आपला दृष्टिकोन हा सकारात्मक असणं गरजेचं आहे. दृष्टी आपली कशी आहे यावरून या मंडळींकडे आपण पाहत असतो. अनेक आव्हानं आपल्या देशापुढे आहेत, पण त्यातील चांगले नागरिक घडवणं, चांगले अधिकारी घडवणं हे एक फोटो आपल्याला घ्यायचा तुम्ही सगळ्यांचे एनसीसी कॅडेट्स. हा कॅडेट उभा करून घ्यायचं, लाईनअप कर ध्वजाजवळ. एका बाजूला एस डी कर, एक एस डब्ल्यू कर आणि हाईट प्रमाणे तिथं जसं केलं तसं करा. जल्दी करो. एक साइड में एस डी खड़े करो, दूसरी साइड में एस डब्ल्यू, हाइट के हिसाब से. अभी मान्यवरों के साथ अभी फोटो सेशन होगा एनसीसी कैडेट का.
मध्यमा झाली का? मध्यमा झाली का?
हा.
विचार बरं का कुठली झाली.
चालते, विचारतो.
हम्म.
बारामती जे विद्या प्रतिष्ठान नाही का शाळा,
माहित आहे की.
तर त्याचा मामा थोरलं शिक्षक आहेत ना.
हम्म. तर मी आहे पुढं. हं? सर नमस्ते.
एक मिनिट.
मग समोर.